Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, इथे वेळ झालेली आहे, सकाळच्या वाजलेल्या आहेत सहा आणि पहाटे पाचपासून ते सहा वाजेपर्यंत साहेब इथे स्टेशनवरती उभे होते. पण ट्रेन काय आली नाही, कारण की काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळं ट्रेन आली नाही. आणि जेव्हा एक ट्रेन आली उशिरा तेव्हा ती फुल एकदम ग गर्दी झाली होती त्यामध्ये. त्यामुळं मग मी साहेबांना सांगितलं की जाऊच नका, घरी वापस या. आणि मग साहेब आले घरी आणि आज साहेबांच्या कामाचं झालं खाडं. तर जेव्हा पण साहेब घरी असतात तेव्हा काही ना काहीतरी नॉनव्हेज असतंच असतं आमच्या घरी, म्हणजे मच्छी असो किंवा चिकन असो, काही ना काहीतरी असतं. तर इथे बापलेकं दोघांनी मिळून किचनमध्ये म्हणजे किचन हे करत होते दोघंजणं मिळून. तर एकाने इथे मॅगी बनवली आहे नाश्त्यासाठी आणि साहेब जे आहेत ते चिकनची रेसिपी म्हणजे नवीन त्यांनी यूट्यूबवरती रेसिपी बघितली होती, तर ती रेसिपी ट्राय करत होते साहेब. आणि सकाळी ना नाश्त्याला मी ते पाववडे बनवले होते, कारण की ते साहेबांना आवडतात. त्यामुळं ना बेसनमध्ये बुडवून ते पाव तळायचं तसं बनवलं होतं. पण ते तसं ना वैभुदाला पण नाही आवडत आणि अनुताईला पण नाही आवडत. त्यामुळं मग त्यांनी ह्या दोघांनी त्यांच्यासाठी मॅगी बनवली इथे. आणि आमचा तर दोघांचा नाश्ता झालेलाच आहे ऑलरेडी. बाकी हे लो म्हणजे दोघंजणं वैभुदादा आणि अनुताई उशिरा आंघोळ केली, त्यामुळं आता उशिरा नाश्ता चालू होता त्यांचा. तर आता इथे साहेबांनी चिकनची भाजी बनवलेली आहे आणि नवीन रेसिपी आहे. आणि साहेबांना ना नवीन नवीन असं चिकनची रेसिपी वगैरे बनवायचं म्हणलं ना त्यांना आवडतं, म्हणजे काहीतरी वेगळं पा काहीतरी बनवून खाऊया असं त्यांचं म्हणणं असतं. पण हे जे काय आज बनवलं होतं त्यांनी तर ते ना कोणालाच आवडलं नाही ॲक्च्युली, कारण की आपण जे नेहमीचं जे चिकन असतं महाराष्ट्रीयन खास करून, तर ते आपण वाटण वगैरे तयार करून आपण चिकन बनवत असतो. पण इथे ना त्यांनी कुठली रेसिपी बघितली होती काय माहिती, तर वाटण वगैरे काहीच तयार नाही केलं, फक्त अद्रक लसणाची पेस्ट वगैरे ते टाकली थोडी थोडी आणि त्यानंतर ना कांदा टोमॅटो हे ते सगळं ना असं कटिंग करून ती रेसिपी तयार केलेली आहे. त्यामुळं ना मुलांना तर आवडलंच नाही अजिबात आजचं चिकन. आणि जेव्हा साहेबांनी स्वतःच खाल्लं तेव्हा त्यांना पण वाटायला लागलं की खरंच ते तू बनवतेस तू रो रोजचं तेच चांगलं असतं आणि हे काही वेगळंच झालं आहे, चांगलं नाही झालं असं म्हणून ते स्वतःच पस्तावा करायला लागले. पण साथमध्ये हे पण झालं की त्यांना आवड आहे नवीन नवीन रेसिपी ट्राय करायची, तर त्यामुळं त्यांनी चे म्हणजे ते ट्राय करून बघितलं. तर आता चिकनची भाजी तर तयार झालेली होती. पटकन मी आता बाजरीच्या दोन तीन भाकरी टाकून घेते, कारण की मुलांना पण जर लागलं तर भाकर खातील मुलं पण, आणि साहेबांना तर डॉक्टरांनी भात खायला नकोच म्हणून सांगितले, त्यामुळं ते तर भात खात म्हणजे भात खाणंच बंद केले साहेबांनी, अजिबात खात नाहीत आता भात. तर कधीतरी आपलं बिर्याणी वगैरे बनवली हप्त्यातून एकदा तरच तेवढंच भात खाणार, नाही तर असं रोजच्या जेवणामध्ये भात वगैरे खात नाहीत अजिबात ते. आणि वैभवदादाचा आत्ताच इथे मॅगीचा नाश्ता झाला होता आणि तो आला होता हात धुवायला. तर मुलांचं ना मुलांचंच काय आमचं पण ना सुट्टीच्या दिवशी असलं की थोडंसं उशिराच असतं सगळं काही, म्हणजे घरातली कामं पण थोडीशी उशिराच होतात, त्यानंतर खाणं पिणं हे सगळं उशिरा चालत असतं. सुट्टीचा दिवस असतो त्यामुळं निवांत असतं. आणि आजकालचे तर हे थंडीचे दिवस जेव्हापासून चालू झालेले आहेत ना तेव्हापासून तर ना अजिबात पहाटे लवकर काम करायला म्हणजे हेच होत नाही, मनच करत नाही अजिबात. तर असं वाटतं की डब्बा दिला की पटकन झोपून जावं असं वाटतं आणि सुट्टीच्या दिवशी तर मग उठायलाच नको असं वाटतं. तर त्यामुळं ना हे जे विंटर रुटीन आहे ना हे थोडंसं चेंज झाल्यासारखं झालं आहे. हिवाळ्याचं जे दिवस आहेत ते मला वाटतं सगळ्यांसाठी सगळ्यांसाठीच म्हणजे हे असतं, आळसपणाचे दिवस असतात हिवाळ्याचे. पण शेवटी प्रत्येकाची आपापली जबाबदारी असते, मुलांना शाळेत जाण्याची जबाबदारी असते, गृहिणीला आपल्या घरातले कामं करण्याची जबाबदारी असते आणि जे जॉब करणारे आहेत त्यांना आपल्या जॉबवरती जाणार जाण्याची जबाबदारी असते. त्यामुळं कितीही जरी म्हणजे ऋतू चेंज झाले ना तरी कामं चेंज होत नाहीत. हां, थोडंफार आळस मात्र त्यामध्ये ॲड नक्कीच होतो. तर आता इथे भाकरी वगैरे सगळं बनवून झालेलं आहेत, भाजी तयार आहे, भाकरी तयार आहे. आता फक्त जेवायचं बाकी होतं, तर पटकन जेवून घेतो. आणि त्यानंतर ना मला एक व्हिडिओची एडिटिंग करायची होती आणि मेन ना व्हिडिओमध्ये एडिटिंगच्या ह्याच्यामध्ये ना सगळ्यात अवघड पार्ट आहे व्हॉइस ओव्हर करणं, कारण की व्हॉइस ओव्हर करायलाच भरपूर टाईम लागतो. त्यामुळं तर जेवण वगैरे झाल्याच्यानंतर मी एक व्हिडिओची एडिटिंग करून घेते. आणि ना मी अगोदरच असं जुने व्हिडिओ वगैरे बनवून ठेवत नाही, त्यामुळं ना ज्या दिवशी शूटिंग नाही केली व एडिटिंग नाही केली त्या दिवशी व्हिडिओ येतच नाही माझा, त्यामुळं कंटिन्यू व्हिडिओ नसतात, कधी कधी गॅप पडत असतो. तर जे व्हिडिओ आज शूटिंग केली की लगे उद उद्या अपलोड करत असते मी एडिटिंग वगैरे करून, तर असं चालू असतं माझं. तर आता इथे जे काही भाकरी वगैरे बनवण्यासाठी भांडे वगैरे काढले होते ते पटापट मी हातासारखे धुवून ठेवते आणि त्यानंतर घेते जेवण करायला.
आणि जेव्हा पण साहेब घरी असतात तेव्हा त्यांना म्हणजे पटकन जेवण करून आराम करायचं पडलेलं असतं, कारण की हप्त्यातून एकदा असं एकदा दोनदा असं भेटली सुट्टी तर मग ते त्या दिवशीचा वेळ वाया न घालवता आराम करायचं, शांत झोप घ्यायची असं त्यांचं चालू असतं. त्यामुळं आता इथे वाजले असतील बारा साडेबारा आणि इथे स्वयंपाक तयार झालेला आहे. तर आता मी घेते जेवायला. आणि दुपारचे जेवण वगैरे झाल्याच्यानंतर मी आले बेडरूममध्ये व्हॉइस ओव्हर करायला आणि मुलं साहेब हे सगळेजण बाहेर पिक्चर वगैरे बघत बसले होते आणि माझी चालू होती व्हॉइस ओव्हर करायची, म्हणजे एडिटिंग चालू होती माझी. आणि तेवढ्यातच अनुताईने दरवाजाला नॉक केलं आणि तिने सांगितलं की मम्मी पप्पांच्या सरांचा फोन आला होता आणि तुम्हाला ना रायगड हॉस्पिटलमध्ये जायचं आहे, कारण की काहीतरी त्यांचं एक लेटर होतं सरांचं, तर ते घ्यायला आम्हाला जायचं आहे रायगड हॉस्पिटलमध्ये. तर ना मी मला तर ना फिरायला खूप आवडतं, तर साहेबांना माहितीच आहे की मला फिरायला खूप आवडतं, त्यामुळं मग साहेब बोलले की येतीस का, चल मी चाललो आहे तिकडे. तर मग मी पटकन अर्धवट व्हॉइस ओव्हर करायचं ठेवून दिलं आणि निघाली मी आता तिकडे रायगडला जायला, कारण की रोज ना घरामध्ये बसून बसून बोर होतं, त्यामुळं ना कधीतरी असं फिरायचं वगैरे काहीतरी मोका भेटला ना तर तो मी हातातून कधीच घालवत नाही. साधं संडे जरी असला तरी इथल्या इथंच भाजी मार्केटला, स्टेशनला वगैरे साहेब निघाले की पटकन मी लगेच सोबत निघत असते. तर आता तर तिकडं माथेरा माथेरान वगैरे तिकडं ओलांडून तिकडं पुढं जायचं होतं लेटर घेण्यासाठी, तर मी जाणार आहे आता. तर पटकन उठली आणि इथे फ्रेश व्हायला आली आहे. आणि आम्ही जिकडे जाणार आहोत ना सध्या तिथे म्हणजे अर्ध्या रस्त्यातच तिथे माथेरानचं म्हणजे रस्ता सुरू होत आहे तिथून. पण आता दोन वर्ष झाले आम्ही इथे राहतोय, दोन अडीच वर्ष झाले, पण आम्ही आजपर्यंत माथेरानला गेलो नाही, कारण की माझे दादा वहिनी वगैरे गेले होते माथेरानला, तर त्यांच्याकडून ऐकलं की म्हणजे तिथं फक्त चालायचं भरपूर आहे, चढण वगैरे चढायचं आहे आणि हे सगळं करायचं म्हटलं तर मला खूप कंटाळा येतो, म्हणजे चढण चढायचं चालणं जास्ती म्हणलं ना मला खूप कंटाळा येतो. त्यामुळं ना मी कधीच साहेबांना बोलले नाही की माथेरानला चला म्हणून, त्यामुळं आम्ही आजपर्यंत गेलोच नाही माथेरानला एवढ्या जवळ असूनसुद्धा. तर आता इथे माझी आणि साहेबांची दोघांची पण तयारी झालीच आहे ऑलमोस्ट, आणि आम्ही थोड्या वेळानंच निघतो.
वैसे ही यहाँ के लोग प्लेन लेकर निकलते हैं। एंड असल में इस पार्क को नाइनटीन सिक्सटी थ्री में बनाया।
आणि मी काय म्हणते की जसं मला लाँग ड्राईव्हवरती जायला आवडतं तसं माझ्यासारख्याच अनेक होममेकरलासुद्धा लाँग ड्राईव्हवरती जायला आवडतच असेल नक्की. मी कचरा फेकून येते.
आणि आमच्या कॉम्प्लेक्समधली ना ही गोष्ट मला खूप जास्ती पॉझिटिव्ह वाटते की ना इथे म्हणजे हे कचऱ्याचे जे डबे आहेत ना त्यांना ठेवण्यासाठी ही जाळी लावलेली आहे, जेणेकरून ना इथे कुठलेही असं कुत्रे मांजरं वगैरे जाऊ नये आणि जास्ती कचरा कचरा वगैरे पसरावू नये, त्यासाठी इथे ना हे असं अशा प्रकारे कडी लावलेली आहे आणि जाळी लावलेली आहे. त्यामुळं ना स्वच्छता राहते टिकून. नाहीतर ना हे जर नसतं तर मग तुम्ही विचार करा पूर्ण किती घाण झालं असतं, पूर्ण कचरा कचरा झाला असता सगळीकडे. तर आता कचरा वगैरे फेकला आणि त्यानंतर आता आम्ही निघालो आहे लॉंग ड्राईव्हला. तर अशा प्रकारे एखादं काहीतरी कुठलं तरी कारण भेटलं आणि बाहेर निघायला चान्स भेटला ना तर मला खूप आवडतं जास्ती. आणि आता इथे नुकतंच आम्ही रेल्वे फाटकजवळ आलो होतो, तर रेल्वे फाटक बंद झालं होतं आणि आता हे फाटक उघडण्यासाठी ना नाही नाही म्हणता दहा बारा मिनटं लागतात तरी, आणि दहा मिनटं तरी कमीत कमी इथे थांबावंच लागेल असं.
पोराजवळ पेटवले.
बापरे, लाईटीचा खांबा काय बरोबर. चला चला पटकन,
सगळे लोक तर गेले पाहिजे.
लाईटीचा खांबा आहे जवळच. ते बॅनर पण जाऊ बाबा. ही काय शाळा आहे का?
हम्म, कॉलेज आहे.
कॉलेज. मस्त आहे इकडचं वातावरण.
पोट छोटे नाही, पोट छोटा येत नाही, बडा नहीं, बड़े नहीं, मतलब लड़के का रे, लड़के का ही. मेरे बेटे का नहीं आएगा. हो, पंद्रह साल का है. नाही का? दहा हजार का?
हे काय इकडे शिवते हे लोक, शिवून. हे काय टी शर्ट आहेत का?
नाही, बुट शर्ट आहे.
टोपी बघ, छान टोपी. दाखव.
पण तुम्ही घालतच नाही ना, तुम्ही घालतच नाही तर कशाला घ्यायचं?
मुंबई का सेल, बंपर सेल.
हे दादाने घेतलेलं काल.
बरमुडे द्यायला पाहिजे, मी तिकडनं घेतले.
अहो ती पॅन्ट पण छान होती बघा. ही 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 हा कितीला विचारू का?
कुणाला? तुला?
हा
हा हा इकडं
कुठलं? हे का? अच्छा,
हे बांधलेला आहे बघ तो माथेरान बांध दाखवलाय बघ, दिसला का? एक माथेरान हो, वर लिहिलं बघ निळ्या बोर्डात.
हेच का हे?
हा, हे बा माथेरान तिकडे जातो.
तर फ्रेंड्स इथे ना म्हणजे खारी बटर वगैरे याची ना फॅक्टरी होती आणि तिथून आम्ही ना ठोस झालं तर नानकटाई आणि खारी वगैरे घेतली. आणि त्यानंतरचा व्हिडिओ जो आहे तो मी काही बनवला नाही, याच्यापुढे व्हिडिओ बनवलाच नाही. तर आता हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. बाय.